लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभाग निर्मूलन पथकाद्वारे काल शुक्रवारी दुपारी छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर एस टी महामंडळाच्या आरक्षित भूखंडावर अनधिकृतपणे थाटलेल्या झोपड्या उठवण्यासाठी गेलेल्या मनपा पथकाला झोपडपट्टी धारकांनी शिवीगाळ तसेच दमदाटी करत लाकडे आणि कपडे पेटवून दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. दरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी विरोध करणाऱ्यांची समजूत काढल्यानंतर पालिकेनं जवळपास शंभरहून अधिक झोपड्यांचे अतिक्रमण हटवले आहे. पालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे panchvati सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली आहे. काल शुक्रवारी दुपारी अतिक्रमण विभाग पथक छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील तपोवन सिटी लिंक बस डेपोच्या डाव्या बाजूला मोकळ्या जागेत थाटलेल्या अनधिकृत झोपड्या आणि पाल अतिक्रमण काढण्यासाठी गेलेले असता काही महिलांनी पथकाला अरेरावी दमबाजी करून शिवीगाळ केली. त्यानंतर काही महिलांनी झोपडपट्टीत पडलेले लाकडे तसेच कपडे पेटवून पथकावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. अतिक्रमण केलेल्या झोपडपट्ट्या धारकांनी झोपडपट्टीत आग लावण्याचा प्रयत्न केल्यानं काही काळ तणावाचं वातावरण पसरलेलं होतं. आग लावल्यानं काही अपरिहार्य घटना घडू नये यासाठी मनपाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ panchvati अग्निशमन दलाला माहिती कळवली. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पाण्याचा बंब घेऊन दाखल झाले आणि झोपडपट्टीधारकांनी कपडे आणि लाकडांना लागलेली आग पाण्याचा मारा करून आटोक्यात आणली. त्यानंतरही पथकाला अडथळा निर्माण करणाऱ्या महिला आणि नागरिकांची पोलिसांनी समजूत काढून कायदा हातात घेतला तर गुन्हे दाखल होतील असं सांगितल्यानंतर विरोध करणारे नागरिक मागे झाले. संयुक्तरित्या राबवलेल्या मोहिमेत अधीक्षक मधुकर गायकवाड, पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, भगवान राजपूत, प्रभाकर अभंग, बापू गायधनी आदीसह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.